आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे त्या ठिकाणी आपण सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रगच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग म्हणून आज, आज आपण या ठिकाणी पंचवीस कोटी अठ्ठेचाळीस लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेलं ड्रग्ज जे आहेत ज्याच्यात गांजा आहे एम डी आहे हिरोईन आहे झेरस आहे कोकेन आहे अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रगच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज डिस्पोजल आहे सगळे पोलीस अधिकारी आयुक्त असतील यांच्या मेहनतीने आणि प्रयत्नाने जवळजवळ सव्वीस कोटी बेचाळीस लाखाच अठ्ठेचाळीस लाखाच ड्रग्ज पकडण्यात आलेले आहे आपल्याला माहिती आहे नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण ज्या चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ज्या असतात त्यांचा आपण नाश करतो त्यांना जाणून भू करतो आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कंपनी आलेली आहे या कंपनीला जवळजवळ आपल्या सरकारने सत्तर एकर जागा दिलेल्या आणि या जागेमध्ये मोठा ता टाकतो वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा इथे विनाश होणार आणि पहिली गोष्ट आज आपण नवी मुंबई आयुक्तालय आणि सगळ्या अधिकारी माझ्या सोबत आहेत त्यांच्यासोबत आपण असा पहिला जो ड्रग्सचा जो माल आहे तो आपण आज इथे भस्म करत आहोत तो जाणून खाक करत आहोत आपल्याला माहितीये की नशेने आज नवीन पिढी आपली संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात नाही विदेशात नाही सगळीकडे आपली नवीन पिढी ही आज नशेच्या आहारी चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली ही जे गृहमंत्री पण आहेत घेतलेली महाराष्ट्रात मोहीम आणि सर्वात महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जे कोणी मोहीम इथे आखली असेल ते बेलापूर मतदारसंघातले आमचे नवी मुंबई कार्यालय ऐकतालय सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत प्रयत्न आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आमचा यशस्वीपणे हे ड्रग्स जाळण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे भविष्यात तरुण पिढीने या मार्गाला जाऊ नये किंवा ड्रग्ज घेऊ नये आणि शाळा कॉलेज कुठली कुठली स्थळ असतील आपल्या मीडियाच्या माध्यमातून पण मी आपल्याला पण आवाहन करते की आपल्यालाही काही माहिती असतील तर आमच्या नवी मुंबई आयुक्तालयामध्ये आपण ती माहिती दिली पाहिजे आम्हाला दिली तरी आम्ही लोकप्रतिनिधी संपूर्ण अधिकाऱ्यांना ही माहिती देत असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे सगळ्यात जास्त चरस गांजा हा पण सगळ्यात जास्त नवी मुंबईकरांनी पकडला मग तो बोल नाक्याला असेल उलव्यात असेल कोपरकिरणात असेल सगळीकडे छोटे छोटे धंदे सुद्धा पड़ आपण झोपडपट्टी मधल्या आपल्या पोलीस आयुक्तालयाने संपूर्ण निस्तानाभूत केले जिथे जिथे पोलिसांना कळतं तिथे तिथे आमचे अधिकारी जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देते आमचे पोलिस आयुक्त असतील पुलिंद दारदे असतील साहेब असतील शहरूख साहेब असतील सगळी पूर्ण त्यांची टीम असेल या टीमला मी धन्यवाद देते की जागरूकता एक वर्षाच्या आत आमच्याकडे रवी कार्यक्रम एक वर्षापूर्वी झाला एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवीन आयुक्तालय जप्त करू शकतो तर महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्या पोलीस आयुक्तालयाने आदर्श घेतला पाहिजे आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्स मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान जीवन हे चांगलं सगळं करू शकतो मी पालकांना पण विनंती करेन की जे कोणी पालक आपली मुलं अशा या धर्मसंकटात अडकलेली आहेत तर त्यांनी सुद्धा येऊन जर गच्चू आम्हाला लोकप्रतिनिधींना किंवा पोलिसांना माहिती दिली तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अनेक मुलांना पकडू शकतो मध्यंतरी बरीच मुलं पकडली नवी मुंबई आयुक्ता आपल्याला माहिती आहे मागे शिरोडा असेल शिवडी बेलापूरचे असतील अनेक ठिकाणी आपल्या पोलीस आयुक्ताला लोक पकडली त्यांच्याकडनं माल जप्त केलेला आहे तर माझं पालकांना पण आव्हान आहे शिक्षकांना आव्हान आहे एखादा विद्यार्थी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जर अशा प्रमाणे वागत असेल तर आपण स्वतः आपल्या अंगावर न घेता कारण घाबरतात लोक मुलं काही मारतील का, का हल्ला करतील का तर त्यावेळी तुम्ही आमचं लोकप्रतिनिधींच पोलिसांचं घेतलं तर मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये नवी मुंबई नाही महाराष्ट्र ड्रग मुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही मी पुन्हा एकदा संपूर्ण नवी मुंबई पोलीस पोलिस यांचं अभिनंदन करीत की वेळोवेळी आणि जी कंपनी आपल्याकडे आलेल्या कंपनीचं नाव